सांगली जिल्ह्यातील आष्टा नगरपरिषद मतदानानंतर मतपेट्या सुरक्षित ठिकाणी ठेवल्यात असताना अचानक मतदानाच्या आकडेवारीत मोठी तफावत आढळली. रातोरात जवळपास 2000 मतांची वाढ झाली असल्याचा थेट आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने केली आहे. या आरोपानंतर पवार गटाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक थेट EVM ठेवलेल्या स्ट्राँग रूम समोर आक्रमक झाले आणि त्यांनी जोरदार आंदोलन सुरू केले. नेमकं काय घडलं सांगलीच्या आष्ट्यात? प्रशासनाच्या आकडेवारीत ही वाढ कशी झाली आणि या सगळ्यांच निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होणार आहे? चला पाहूया या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा नुकताच पार पडला. मंगळवारी म्हणजेच 2 डिसेंबरला या टप्प्यातील मतदान झाले. मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर नियमानुसार सर्व EVM machines seal करून स्ट्राँग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आल्या. ही घटना आहे सांगली जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेची. येथे मतदानाचे EVM machine Vilasrao Shinde बहुउद्देशीय हॉलमध्ये तयार केलेल्या स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आले. पण खरी गडबड झाली ती मतदानाच्या आकडेवारीत. मतदान झाल्यानंतर प्रशासनाकडून मतदानाची तात्पुरती आकडेवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या शहर विकास आघाडीने आरोप केला की प्रशासनाने रात्री जी आकडेवारी दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ऑनलाईन माध्यमातून जी आकडेवारी जाहीर झाली त्यात मोठी तफावत आहे. या आकड्यांमधील फरक किरकोळ नाही. कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार ही तफावत जवळपास 2000 मतांची आहे. म्हणजेच रात्रीतून मतदानाच्या टक्केवारीत जादू झाल्याचा किंवा मतदानाचा टक्का वाढल्याचा थेट आरोप आता विरोधकांनी केलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेवर आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले. या आरोप स्थानिक पातळीवर असला तरी रात्रीत मतदान वाढलं ही बाब निवडणुकीच्या निष्पक्षतेवर अत्यंत गंभीर मानली जाते. मतदानात रातोरात वाढ झाल्याच्या या गंभीर आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने तातडीने आक्रमक भूमिका घेतली. आष्टा येथील शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि शहर विकास आघाडीचे पदाधिकारी थेट EVM ठेवलेल्या स्ट्राँग रूम समोर जमले आणि त्यांनी जोरदार आंदोलन सुरू केले. या आंदोलनात केवळ कार्यकर्तेच नव्हे तर आष्टा शहरातील अनेक नागरिकही सहभागी झाले होते. गोंधळ आणि प्रशासनाविरोधी घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांचे दोन महत्त्वाचे आरोप होते. त्यांचा पहिला आरोप म्हणजे मतदानाच्या आकडेवारीत वाढ. त्यांच्या म्हणण्यानुसार ही वाढ संशयास्पद आहे आणि यात काहीतरी गडबड नक्कीच झाली आहे. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा आरोप तो म्हणजे स्ट्राँग रूमच्या सुरक्षिततेबद्दल. आंदोलन कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे म्हटले की EVM machines ठेवलेल्या स्ट्राँग रूमच्या सुरक्षेसाठी पुरेशी सुरक्षा सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे मतपेटीच्या सुरक्षिततेबद्दल त्यांच्या मनात शंका आहे. या आंदोलनामुळे परिसरात मोठा गोंधळ निर्माण झाला होता आणि प्रशासनाची धावपळ उडाली.
आंदोलक आपल्या मागणीवर ठाम होते आणि रातोरात वाढलेल्या मतांचा हिशोब विचारत होते. आंदोलन कार्यकर्त्यांनी केवळ तोंडी आरोप केले नाहीत, तर त्यांनी विशिष्ट आकडेवारी देऊन ही तफावत स्पष्ट केली. त्यांच्या म्हणण्यानुसार आष्टा नगर परिषदेसाठी एकूण मतदारांची संख्या 30,328 इतकी आहे, पण त्यांनी वॉर्ड क्रमांक 3 मधील आकडेवारीचे उदाहरण देत प्रशासनाच्या घोषणेतील विसंगती दाखवून दिली. ही विसंगती नेमकी कशी आहे, तर वॉर्ड क्रमांक 3 मध्ये मतदारांची एकूण संख्या 1311 इतकी आहे, परंतु प्रशासनाच्या नव्या आकडेवारीत याच वॉर्डमध्ये मतदारांची एकूण संख्या दाखवण्यात आली आहे 4077 आणि यापैकी प्रत्यक्षात 3109 मतदारांनी मतदान केले असल्याचे समोर आले. या आकडेवारीवर विश्वास ठेवला तर वॉर्ड क्रमांक 3 मध्ये एकूण मतदारांपेक्षा जास्त मतांची नोंद झाली असल्याचे दिसते. त्यांनी सांगितले की केवळ वॉर्ड क्रमांक 3च नव्हे तर इतरही अनेक वॉर्डमध्ये मतदान अशाच पद्धतीने फरक आणि तफावत आढळून आली. यामुळेच निवडणुकीच्या निकालापूर्वीच मोठा संशय निर्माण झालाय. दरम्यान या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा निकाल आधी 4 डिसेंबरला जाहीर होणार होता, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे आणि काही ठिकाणी अजून मतदान बाकी असल्यामुळे निवडणूक आयोगाने हा निकाल लांबणीवर टाकला. या निवडणुकीचा निकाल आता 21 डिसेंबरला जाहीर होणार आहे. यापूर्वी 20 डिसेंबरला काही ठिकाणी उर्वरित मतदान पार पडणार आहे आणि त्यानंतर एकत्रितपणे सर्व निवडणुकांचा निकाल 21 डिसेंबरला घोषित करण्यात येईल. पण आष्टा येथील हा रात्रीत मतदान वाढल्याचा आरोप आणि त्यानंतरचे आंदोलन या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर एक मोठे सावट घेऊन आलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाला आता या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने तपास करावा लागणार आहे. आता या आरोपांवर निवडणूक आयोग काय भूमिका घेतो, प्रशासनाकडून नेमकी कोणती प्रतिक्रिया येते आणि वाढलेल्या मतांचा हिशोब कसा दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मतदानानंतर EVM मशीनच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची असताना ही आकडेवारीतील तफावत नेमका कोणाचा हलगर्जीपणा दर्शवते आणि रात्रीतून 2000 मतांची वाढ होणं ही लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी धोक्याची घंटा नाही का? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.